तर गाईज, आपल्या शेतामध्ये आला खरखरचा स्पायडरमॅन. तुम्हाला पटत नाही तर शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल. खरा स्पायडरमॅन, मग मी कोण आहे? खोटा स्पायडरमॅन. मला खोटा म्हणला. तर हे डांब बघून तुम्ही आश्चर्यचकित झाले, एवढे मोठे डांब कशाला आणले? तर हे कंपाऊंडचे डांब नाही, तर हे आहेत लाईटची डांब आणि आपल्या शेतामध्ये लाईटचं काम सुरू झाले. तर हे लाईट घेण्यासाठी डांब आणले होते आणि एवढे मोठे डांब हे नेणार कसे हे मला माहीतच
अरे कहना क्या चाहते हो?
नव्हतं. तर हे एक बारकासा ट्रॅक्टर आहे, पण एवढा भारी ट्रॅक्टर आहे. तर हे डांब डायरेक्ट उचलण्यापासून ते लावण्यापर्यंत सगळं काम करते, तुम्हाला दाखवतो. आणि ह्यात एक अजून एक महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग गोष्ट आहे जी मला माहीत नव्हती आत्तापर्यंत, ते आत्ता कळाले. तर हे डांब डायरेक्ट विदाऊट सिमेंट वगैरे डायरेक्ट दगडांवर उभं असतात, म्हणजे खड्डा काढून त्याने डायरेक्ट दगडं टाकतात आजूबाजूनी आणि ही त्याच्यावर एवढा मोठी डांब लाईटची उभी असतात. आपण जे काय आत्ता बघतोय हे बघा, दगड टाकायला त्यांनी. मग मला तेव्हा कळालं, मी भेलो की अरे हे पडणार नाहीत का, त्यांना विचारलं तर ते म्हणले माती आणि पाणी वगैरे जाऊन ते एकदम फिट होते. त्याच्यानंतर आपण आलो आपल्या शेतामध्ये डांब कुठं लावायचा, तर आमची चर्चा चालूच होती, इथं एक समोर एक डांब आहे तर इथं घ्यायचा. तर आम्ही जागा फिक्स केली, त्यांना दाखवली जागा. तर ॲज it is इथं उभा करा म्हणले, कारण की मधी वगैरे नको, शेताच्या अडचण वगैरे. तर उभा पण केला शेतामध्ये डांब. आणि त्याच्यानंतर फायनली मग आम्ही गेलो एकदम शेवटचा डांब लावायला, कारण की तिथून डायरेक्ट लाईट कनेक्शन येणार होतं. तर खड्डा कसा पडतात तुम्ही बघून घ्या, असं ज्याला माहीत असेल त्याने कमेंटमध्ये सांगा मला माहीत आहे म्हणून. तर मी जो स्पायडरमॅन म्हणले ते म्हणजे हे काका आहेत, ते बघू शकताय तुम्ही, इझिली त्यांनी डांबावर चढतात. आणि फायनली डांब लावून झाल्यात, आता लाईन वडायचे काम चालू झाले. तर आपल्या फार्म हाऊसचं काम कधीच झालं असतं, पण आम्ही थांबलो होतो लाईट आणि पाणीची वाट बघत. तर लाईट आणि पाणी आल्यानंतर लगेच आम्ही सुरू केलं भूमिपूजन.
त्यासाठी घरातले सगळे आले होते.
आधीच खूप दिवस गेले होते वाया, त्यामुळे आम्ही न टाइम वेस्ट करता लगेच लागलो भूमिपूजनला, कारण की मुहूर्त पण होता. आता चला बघूया आम्ही भूमिपूजन कशी केली.
आणि सेम अशा पद्धतीची भूमिपूजन तुम्ही केले की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि 5 दगडं पूजायचे असतात, त्यासाठी सगळी तयारी पण करायला लागली घरातले सगळे लेडीज लोक, त्यासोबत सिया पण त्यांची मदत करत्या. तर मम्मी इथं सगळं खाऊचं पान, केळी, फुलं वगैरे असं सगळं जमवून घेते. तर फटाफट आम्ही सगळ्या फॅमिली मेंबर्सनी एकत्र मिळून पूजा केली आणि आशीर्वाद घेतला धरती मातेचा. तर शेवटी पप्पांनी पण आशीर्वाद घेतला आणि जमिनीवर थोडंसं खोदलं, म्हणजे आपण आता चालू करू शकतोय बांधकाम. सो अशी झाली ती पूजा. आणि मग त्याच्यानंतर लगेच आम्ही लागलो सगळेजण शूटला. चला तर मग कमेंटमध्ये लगेच सांगा हा व्हिडिओ कोणता आहे, कोणी बघितला आहे हा व्हिडिओ. त्यानंतर आम्ही बोरचं पाणी पण बघितलं नव्हतं अजून, तर पप्पांनी म्हणले मी बोर चालू करतो, तुम्ही चेक करा पाणी. मी इथं चेक करत होतो पाणी किती वर जाते, किती लांब जाते, स्पीड किती आहे, सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर लगेच आपण विटा मागवल्या, विटा पण आल्या. मग आम्ही गेलो पार बनवायला, पार बनवून आणली. मग लगेच आम्ही आलो नर्सरीत आणि नर्सरीत गाडा दिसल्यावर मी आणि अतुलने शूट केलं. मग नंतर आम्ही सगळे गण्या, अतुल, मी झाडं भरली रिक्षामध्ये आणि ते लगेच घेऊन आलो शेतावर. आणि शेतावर आणल्या आणल्या आम्ही लावायचं काम सुरू झालं. आणि झाडं लावत लावत आम्हाला मध्ये मध्ये तहान पण लागत होते, कारण की ऊन होतं,
तरी आम्ही सोडत नव्हतो, कारण
जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं.
नंतर संध्याकाळ झाली आणि सिया आणि अनन्याने आमच्यासाठी मस्तपैकी चहा बनवला. मग आम्ही सगळे मिळून चहा पेलो. आणि आजच पाणी बरोबर लाईटचं पण उद्घाटन झालं, कारण की झाडं लावत लावत रात्र झाली आणि रात्रीच आम्ही लाईट लावून झाडं लावली. आणि झाडं लावून लावून आमच्या सगळ्या फॅमिलीला.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
सो गाईज, आजचा मिनी व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.